अरे
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी. अहो, माझ्यासाठी एखादा उखाणा बोला की.
उखाणा बोलू का? बरं ऐक. काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, काळ्या काळ्या सालीत पिवळा पिवळा फुटाणा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या जिंदगीचा झालाय कुटाणा. आणि वरून मला सारखंच म्हणती, अहो माझ्यावर पैसे लुटाना.
जिंदगी में टेंशन ऐसे पीछे पड़ गई है जैसे उसका पहला प्यार मैं ही हूँ.
एवढं सोपं नसतंय माय ज्ञान मिळवणं, त्याच्यासाठी लग्न करावं लागतंय, लग्न.
सुनो जी.
हाँ.
अच्छा ये बताओ, कंप्लीट और फिनिश में क्या अंतर है?
कंप्लीट और फिनिश में क्या अंतर है? देखो, मैं तुम्हें मिल गया तो तुम्हारी लाइफ हो गई कंप्लीट, और तुम मुझे मिल गई तो मेरी लाइफ हो गई फिनिश.
अहो, मला त्या मुकेश अंबानीचा लई राग आलाय.
का बर?
मला त्याच्या पोराच्या लग्नात बोलवलं नाही.
तुला बोलवायला का तू का सेलिब्रिटी लागून गेलीस का?
सेलिब्रिटी लागून गेलीस का म्हणजे? मला त्याच्या पोराच्या लग्नात आहेर करायचं होतं.
आता आहेर तुझ्याकडून नाही, त्यांना आहेर अख्ख्या देशाकडून घेणार आहे.
ते कसं काय?
जिओच्या रेटमध्ये पंचवीस टक्के वाढ केले. देत राहा महिन्याला आहेर.
जावाई, पंधरा दिवस झालं तुम्ही सासरवाडीत आलेले, कवा जाणार आहे तुम्ही आता?
मी नाही जाणार एवढ्या लवकर.
का नाही जाणार?
लग्न झाल्यापासून दीड वर्ष तुमची पोरगी आमच्या घरी राहिली, मी तिला कवा म्हणलं का जा म्हणून? तुम्ही कशाला म्हणता मला जा म्हणून?
अहो, माझी पोरगी नांदायला आलेली, तुम्ही काय इथं नांदायला आलात का काय?
सासूबाई, मी पुढच्या जन्मी सुद्धा तुमच्याच घरची सून म्हणून येणार आहे.
नको गो बाई, आम्ही घर कोण टाकणार आहे.
हे भूमी.
काय रे?
तू खूप बारीक झाली यार.
हो ना.
काहीतरी खात पीत जाय.
तू येणार आहे का भांडे घासायला?
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
होय हो, उद्या तुमचा वाढदिवस आहे, मी तुम्हाला काय गिफ्ट देऊ?
मला गिफ्ट काय नको, पण फक्त इज्जत द्यायचा.
हम्म, मी गिफ्टच देणार.
अगं सुनबाई.
बोला की सासूबाई.
हा माझ्या पोटात असताना मी जे खायचे, जे प्यायचे, ते आता ह्याला सगळं आवडतंय.
मग दारू कशाला पिलता?
सुनी, तू मला लई दिवस झालं एक हजार रुपये मागला तीस की.
होय होय, मागलाल ती की.
मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर जर बरोबर दिलीस तर तुला हजार रुपये देतो.
हा हा, विचारा.
गेटवे ऑफ इंडिया कुठं आहे?
मुंबईत.
आणि लाल किल्ला कुठं आहे?
दिल्लीत.
ताजमहल कुठं आहे?
आग्र्यात.
आणि आज सकाळी तू का खाल्ली होतीस?
सुशेला.
आणि रात्री माझे पाच हजार रुपये चोरली होतीस, ते कुठे ठेवलेस?
किचन मध्ये साखरेच्या डब्यात.